राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नानं वांबोरी चारीला 14 कोटी रुपये निधी प्राप्त झाल्यानं उर्वरित सर्व कामं पूर्ण होणार असल्याचं भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितलंय. मुळा धरणातून वांबोरी पाईप चारीला युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते बटन दाबून पाणी सोडण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून वांबोरी चारी देखभाल दुरुस्तीसाठी सुमारे 14 कोटी रुपयांचा मोठा निधी उपलब्ध झाला असून या माध्यमातून आता शेवटच्या शेतकऱ्यांना पाणी मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुळा पाटबंधारे विभागानं यावेळी पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं असून शेतकऱ्यांनी देखील पाटबंधारे विभागाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. राज्याच्या महायुती सरकारच्या माध्यमातून वांबोरी चारीला निधी प्राप्त झाल्यानं भविष्यात वांबोरी चारीच्या उर्वरित समस्या सोडवल्या जातील. त्यामुळे वांबोरी चारी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं लाभदायक ठरणार आहे, असं यावेळी अक्षय कर्डिले यांनी सांगितलंय.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व नगर, राहुरी, पाथर्डी यातील शेतकरी यांच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस की वांबोरी चारी चं पाणी आज सोडण्याचा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. प्रथमतः आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांचे मनापासून आभार की त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आज हे बटन दाबण्याची संधी आमच्या नगर, राहुरी, पाथर्डी सारख्या असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी व प्रमुख पदाधिकारी व जे शेतकरी ज्या वांबोरी चारी पाण्याचा लाभ घेतात अशा त्या गावामधून आलेले प्रमुख सर्वांना लाभ मिळाला. आज खरं म्हणजे गेल्या अनेक महिन्यांपासून सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी होती की वांबोरी चारीचं पाणी सुटलं पाहिजे आणि गेल्या दोन महिन्यात आपल्याला यावर्षी परमेश्वराच्या कृपेने चांगला पाऊस पडलाय आणि चांगला पाऊस पडल्यामुळं पाणी ओव्हरफ्लो झालं आणि पाणी ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतरच लगेच शेतकऱ्यांची मागणी आली आदरणीय आमदार कर्डिले साहेबांकडे की वांबोरी चारीचं पाणी सुटलं पाहिजे आणि साहेबांनी लगेचच आदरणीय पालकमंत्री विखे साहेबांना मागणी केली की पाणी आपण आदेश दिले मुळाच्या पदाधिकाऱ्यांना तर लगेच पाणी सोडण्यात येईल आणि लगेचच पालकमंत्री साहेबांनी देखील आमदार कर्डिले साहेबांची मागणी ऐकताच लगेचच मुळाच्या पदाधिकाऱ्यांना लगेचच आदेश आणि निरोप दिला की आपण लगेचच लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावं. आणि आज तो दिवस आला की आत्ताच आम्ही सर्वांनी मिळून बटन दाबून पाण्याची सुरुवात केलेली आहे. तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आता सगळ्या ठिकाणी पाऊस चांगला झालाय, पण काही ठिकाणी पावसाची थोडी कमतरता असल्यामुळं या पाण्याची त्या ठिकाणी गरज अत्यंत जास्त आहे. म्हणून दरवर्षी आपल्याला माहिती आहे की आपण सुरुवात हेडपासून तर टेलपर्यंत करतो, पण यावर्षी 100% सर्वांचा प्रयत्न हेच आहे की टेलपासून सुरुवात करावा, म्हणजे जो जिथं शेवटला पाणी पोहोचतं तर तिथं आधी पोहोचलं त्या लोकांसाठी ही अत्यंत महत्वाची आणि आनंदाची गोष्ट होईल. म्हणून तो प्रयत्न 100% यामध्ये आहे. आणि निश्चितपणे गेल्या काही वर्षापासून ही बरेच काम दुरुस्तीचं काम वांबोरी चारीमध्ये करण्यासाठी प्रस्ताव तयार केला होता. तर आतापर्यंत आपल्याला ही देखील माहिती आणि आनंदाची बातमी देतो की आता येणाऱ्या काळामध्ये वांबोरी चारी कुठंच अडणार नाही, सगळं काम सगळं व्यवस्थित चलन. याच्यासाठी आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून 14 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले दुरुस्ती करण्यासाठी. ते देखील काम आता पाण्याबरोबरच ते पण काम चालू होईल आणि निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीमध्ये आमचा हाच प्रयत्न राहील की
यावेळी पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, पुरुषोत्तम आठरे, वैभव खलाटे, संतोष शिंदे, नवनाथ आरोळे, भीमराव आव्हाड, बाळासाहेब लोंढे, सोमनाथ हरेल, अमोल आव्हाड, निलेश आव्हाड, ऋषिकेश आव्हाड, श्रीकांत आटकर, शिवाजी साठे, धनंजय आढाव, राजेंद्र गोपाळे, अण्णासाहेब बाचकर, रामदास माने, ललित चौधरी, अक्षय बुजाडे, जगन्नाथ चौधरी, मुळा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता तांत्रिक विभाग गुळमकर, उपअभियंता व्ही. डी. पाटील, शाखा अभियंता गर्जे, उपअभियंता सातपुते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.